सांगली महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली आहे. आपला बालेकिल्ला राखण्यासाठी काँग्रेसनं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. तर काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला भगदाड पाडण्यासाठी भाजप आणि शिवसेनेनंही आपली ताकद पणाला लावली आहे. मात्र शिवसेनेसमोर नाराजांच्या बंडखोरीचं आव्हान उभं आहे. सांगली महापालिका निवडणुकीचं मैदान कसं तापलंय पाहूयात या खास रिपोर्टमधून.
सांगली महापालिका स्थापनेपासून आजपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला, पण यंदा याच बालेकिल्ल्याला भगदाड पाडण्याची तयारी केली जातीये. पतंगराव कदम आणि मदन पाटील यांच्या निधनानंतरची ही पहिलीच निवडणूक, त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मतभेद बाजूला ठेवून काम करावं लागणार आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी एकत्रितपणाने या निवडणुकांसाठी या शहरातील धर्मनिरपेक्ष विचारांची फूट होणार नाही आणि एकसंघपणाने या शहराच्या विकासाची काळजी घेण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्रित येण्याचा निर्णय केलेला आहे.
जो काय आज लोकांकडनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्यातून मला विश्वास आहे की ह्या महापालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल.
राज्यात आणि देशात युती असतानाही सौतास उभा केलेल्या सेना भाजपनं इथंही स्वतंत्र बाणा कायम ठेवलाय. पण शिवसेनेला चिंता आहे ती तिकीट न मिळालेल्या नाराजांच्या बंडखोरीची.
सांगली चांगली करण्यासाठी जे सातत्यानं धडपडतायत अशा उमेदवारांचा समावेश आम्ही शिवसेनेच्या या यादीमध्ये केलेला आहे.
भाजपनं 78 पैकी 77 ठिकाणी उमेदवार दिलेत आणि महापौर भाजपचाच होणार हा नाराही दिलाय.
केवळ भाजप नाही तर RPIला बरोबर घेण्यात यशस्वी झालो आम्ही, सदाभाऊ खोतांच्या रयत क्रांती संघटनेला बरोबर घेण्यात यशस्वी झालो आम्ही आणि विनय कोरेंच्या जनसुराज्य पार्टीलाही बरोबर घेण्यात यशस्वी झालो.
सांगलीतल्या जनतेला मी आव्हान करतोय की काँग्रेस राष्ट्रवादी मुक्त सांगली मिरज कुपवाड महापालिका करावी.
सांगलीत काँग्रेस 45 ठिकाणी, राष्ट्रवादी 32 ठिकाणी, भाजप 77 जागी, शिवसेना 45 जागी, स्वाभिमानी विकास आघाडी 9 ठिकाणी तर सुधार समिती 15 जागांवर निवडणूक लढवतीये. पण सांगलीतल्या या निवडणुकीत नाराजांची बंडखोरी महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे, कारण यात मतांच्या विभाजनाची शक्यता बळावली आहे.
ज्यांना उमेदवारी दिली गेली नाही अशांनी एक स्वतंत्र मंडळ स्थापन करून त्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरण्याचा प्रयत्न केला आहे. भाजप ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीला एक कडवी टक्कर देण्याच्या मनस्थितीत किंवा वातावरण निर्मितीत ती यशस्वी झाली आहे असं स्पष्टपणे सांगावं लागेल.
आखाडा सजलाय, प्रेक्षक जमले आहेत, फक्त प्रतीक्षा आहे लढाईची, जो ठरवेल सांगली मिरज कुपवाड महापालिकेचा कारभारी.
Kuldeep Mane, ABP Majha, Sangli.